नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी अनिसा शफीक, मी Anisa ka zaikaa चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मी आज घेऊन आले आहे सोडेची चटणी. हो, सोडेची भाजी म्हणा किंवा चटणी म्हणा, जे सुके सोडे येतात म्हणजेच वाळवलेली मच्छी, त्यातील जे प्रॉन्स असतात ना ते वाळवले की त्याला सोडे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला सांगा. तर त्याची मी आज भाजी बनवणार आहे. खूप छान होते आणि खूप टेस्टी होते. ज्वारीच्या तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. तर चला आपण बघूया सोड्याची चटणी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते. तर चला, आज मी बनवणार आहे येथे सोड्याची चटणी किंवा सोड्याची भाजी. हो, मी इथे सोडे घेतले आहेत स्वच्छ धुवून, दोन ते तीन पाण्याने धुवून याला थोडंसं कोमट पाण्यात अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत. खूप छान होते. जे सुकी मच्छी खातात आवडीने त्यांना माहिती असेल, जे जे कोण सुकी मच्छी खातात त्यांना आज पर्वणीच आहे. तर मी एक बाउल भरून घेतले आहेत सोडे. मी छोटे छोटे चार कांदे चिरून घेतले आहेत चौकोनी आणि छोटे दोन टोमॅटो चिरून घेतले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेतलेले आहे. आता आपण सुरुवातीला कांदा भाजून घेऊया. छान गुलाबी रंगापर्यंत येईपर्यंत आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. गॅसला आपण मीडियम ठेवणार आहोत. मीडियम गॅसवर छान आपण कांदा परतून घेऊया. कांदा छान आपला भाजत आहे. आपल्याला गुलाबी रंगापर्यंत कांदा छान भाजून घ्यायचा आहे. जे जे लोक सुकी मच्छी खातात त्यांना माहिती आहे खूप टेस्टी होते आणि ज्यांना आवडते त्यांना सोडे, बोंबील, खारा मासा ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणार आहेत, होय ना? मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी आवडतात, कोणकोणत्या रेसिपी आवडतात. मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून अपलोड करेन. कांदा आपला छान भाजला गेलेला आहे. पाहू शकता तुम्ही, जेव्हा आपण कांदा घेतलेला तेव्हा किती होता आणि भाजल्यानंतर किती झाला आहे. खूप कमी होतो कांदा भाजल्यानंतर. ह्याच रंगापर्यंत आपल्याला कांदा भाजायचा होता. आता मी यामध्ये टोमॅटो घालून घेते. टोमॅटोला पण छान भाजून घेऊया.
याला सोडे असेच म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. हे सुकवलेले प्रॉन्स असतात. आता मी जे प्रॉन्स वापरत आहे म्हणजे सोडे, ते थोडे मोठे आहेत, याच्यापेक्षा छोटेही बाजारात मिळतात आणि खूप साऱ्या व्हरायटीज मिळतात. सुकट, खारा मासा, बोंबील अशा खूप साऱ्या व्हरायटीज असतात यामध्ये. मी सर्व रेसिपी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे, जसे जसे जमेल तसे. तुम्ही आणि कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला काय आवडते, कोणता व्हिडिओ दाखवू मी, तर तुमच्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करेन. ह्या स्टेजलाच मी मीठ घालून घेणार आहे, म्हणजे टोमॅटो छान आपला मऊ होतो मिठामुळे आणि लवकर शिजतो. आणि दोन मिनटं मी झाकण ठेवून मीडियम गॅसवर याला ठेवणार आहे. आता आपण चेक करूया टोमॅटो. पाहू शकता टोमॅटो एकदम सॉफ्ट झालेला आहे आपला. आता मी गॅसची फ्लेम थोडी वाढवून छान मिक्स करून घेते कांदा टोमॅटो. आणि ह्यामध्ये आता मी सोडे घालणार आहे आणि सोडे छान कांदा टोमॅटोमध्ये आपण भाजून घेऊया. आता गॅसची फ्लेम थोडी मीडियम करून झाकून दोन ते तीन मिनिटं याला असंच शिजवून देऊया. चेक करूया आपण. सुगंध सर्व घरामध्ये दरवळलेला आहे. माझ्या मुलांना हा वास अजिबात आवडत नाही. तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगू शकता तुमच्या मुलांना आवडतो का म्हणून, कारण मुलं चिडतात, मुलं खात नाहीत. मी, माझी आई खातो, मुलं खात नाहीत. माझ्या मिस्टरांनाही आवडते. पाहू शकता आता भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद घालूया. मी इथे धने पावडर आणि जिरा पावडर अर्धा चमचा, एक चमचा धने पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आणि कश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट सुद्धा वापरू शकता, मी वापरलेली नाहीये. कांदा लसूण मसाला, आणि थोडंसं मी इथे चिकन मसाला वापरणार आहे, अर्धा चमचा, आणि पण टेस्ट छान येते. तुम्हाला जर आलं लसूण पेस्ट वापरायची असेल तर अर्धा चमचा तुम्ही वापरू शकता, पण ह्या मसाल्यामुळेच खूप छान टेस्ट येते याला आणि खूप छान टेस्टी लागते. गरम गरम तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी याच्यासोबत खूप छान लागते ही चटणी. तुम्हाला कशाबरोबर खायला आवडते ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. मसाल्यांसोबत दोन मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी आता इथं पाणी घालणार आहे, तर मी गरम पाणी वापरणार आहे आणि शिजवून घ्यायचं आहे याला. मी या स्टेजला थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, भाजून घेऊया आणि पाणी घालून घेऊया. मी अर्धा बाउल पाणी घालून घेतले आहे. आता ह्याला सात ते आठ मिनिटं छान वाफेवर झाकून शिजवून घेऊया. झाकून मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे आपल्याला, नाहीतर लागेल ते खाली कढई चिटकेल कढईला. वाव, किती सुंदर झाले आहे ना, छान झालं आहे. आठ ते दहा मिनिटं मी लो गॅसवर याला ठेवले होते. पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जर एवढं रस्सा भाजी नको असेल तर तुम्ही अजून ड्राय करू शकता, कमी वापरू शकता पाणी. मला अशीच चटणी आवडते त्यामुळे मी असंच ठेवणार आहे. दोन मिनटं झाकून ठेवून सर्व करणार आहे. आता मी वरून कोथिंबीर घालून घेते. तयार आहे आपली सोड्याची चटणी किंवा सोड्याची भाजी. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. पहा, आपली सोड्याची चटणी रेडी आहे. किती छान दिसते होय ना, खूप सुंदर होते आणि टेस्टी होते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कशी होते ते. अजून काय काय पाहायचे आहे ते सुद्धा सांगू शकता. आणि माझा चॅनल Anisa ka zaikaa ह्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि हो, तुम्ही सबस्क्राईब करणे सोडून दिले आहे, लाईक करणे सोडून दिले आहे, तर प्लीज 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 असं काही करू नका. मला भरभरून प्रेम द्या, मला खूप पुढे जायचे आहे. धन्यवाद.
It's alright. It's alright.